नमस्कार मित्रांनो, आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकून घेणारी एकतीस वर्षीय अभिनेत्रीचं निधन झालं. तिच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्व हळहळलं. चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पहिल्या चित्रपटातून प्रेक्षकांना आपलंसं करणारी, आपल्या अभिनयाने जिने चाहत्यांची मनं जिंकून घेतली. पहिल्या चित्रपटाने तिला मोठं स्टारडम देखील मिळवून दिलं. घराघरात ती ओळखली जाऊ लागली. मात्र काळाने घात केला आणि एका चित्रपटानंतर तिला अचानक या जगाचा निरोपच घ्यावा लागला. आज आपण बोलूयात अभिनेत्री mughda chitnis यांच्याबद्दल. मुग्धाने माझं घर माझा संसार या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. तिचा अभिनय इतका खरा होता की तिच्या डोळ्यातलं पाणी प्रेक्षकांना रडवायला पुरेसं ठरलं. तिचं गोड हसू चाहत्यांना घायाळ करून गेलं. पहिल्या चित्रपटाच्या यशामुळे मुग्धा प्रकाश झोतात आली. राजदत्त यांचे दिग्दर्शन असलेला माझं घर माझा संसार हा चित्रपट एकोणीसशे शहाऐंशी साली प्रदर्शित झाला. या चित्रपटात अभिनेते अजिंक्य देव यांनी मुग्धा यांच्या पतीची भूमिका साकारली होती. या चित्रपटातील दृष्ट लागण्याजोगे सारे, हसणार कधी ही गाणी आजही तितक्याच आवडीने पाहिली जातात आणि ऐकली जातात. त्यातही दृष्ट लागण्याजोगे सारे हे गाणं तर आजही कित्येकांच्या ओठावर असतं. मात्र या अभिनेत्रीला खरंच कुणाची तरी दृष्टच लागली आणि तिला गंभीर आजाराने ग्रासलं. मुग्धाचा विवाह उमेश घोडके यांच्याशी झाला होता. मात्र लग्नाच्या काही वर्षातच तिला कॅन्सरचं निदान झालं. या आजाराने एका हरहुन्नरी अभिनेत्रीचा बळी घेतला. मुग्धाचं निधन झालं तेव्हा तिची मुलगी अवघ्या पाच वर्षाची होती. करिअरमध्ये एकत्र चित्रपट देऊन हिट ठरलेली ही अभिनेत्री आजही तिच्या चित्रपटासाठी ओळखली जाते आणि ती कायम प्रेक्षकांच्या मनात स्थान करून राहील. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री mughda chitnis यांना भावपूर्ण श्रद्धांजली.